नमस्कार, मी ओमप्रकाश हुडा, वास्तव न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं जे आहे ते हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या विषयावर जी आहे ती समीक्षा करणार आहोत. तो म्हणजे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. आपण जर गेल्या बघितलं कित्येक वर्षापासून जर बघितलं आपण तर राजकारणामध्ये, निवडणुकामध्ये वेगवेगळ्या हे जे सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील किंवा सर्वच पक्षाचे जे काय असतील ते जे आहेत ते घोषणाबाजी करतायत, मोठे मोठे जाहीरनामे जे आहेत ते काढतायत आणि या जाहीरनाम्यातील ज्या गोष्टी आहेत त्याकडे मात्र त्यांचं काही अंशी जे आहे ते दुर्लक्ष सपशेल होताना जे आहे ते दिसून येते. कारण आपण जर मागील झालेल्या विधानसभा निवडणुकीचा जर आढावा घेतला तर त्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा जो आहे तो मोठ्या पद्धतीने गाजलाय आणि या सगळ्याच पक्षांचे जे काही नेते आहेत त्यांनी आम्ही कर्जमाफी करू, आम्ही कर्जमाफी करू अशा पद्धतीच्या जाहीरनाम्यामध्ये जे आहे त्या घोषणा दिल्या. आपण जर बघितलं तर मागच्या वर्षी जी निवडणूक झाली त्यामध्ये मुख्यमंत्री सध्याचे जे आहेत ते देवेंद्र फडणवीस, त्यांचा तो व्हिडिओ जो आहे तो चांगल्या पद्धतीने सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसून येतोय आणि त्यामध्ये ते असं म्हणतायत, आमचा नारा आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा कोरा, म्हणजेच आमचं सरकार ज्यावेळेस आलं येईल, तुम्ही आम्हाला जर निवडून दिलं, आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा जो आहे तो कोरा करू, असे आश्वासनं त्यांनी निवडणुकीपूर्वी दिली होते. परंतु निवडणूक झाल्यानंतर या सगळ्या गोष्टीचा त्यांना विसर पडला की काय, असाच प्रश्न उभा राहतोय. कारण तुम्ही घोषणा करताय, महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून करताय, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून करताय आणि तुम्ही ज्यावेळेस सत्तेवर बसताय, तुम्ही खुर्चीवर बसताय, त्यावेळेस तुम्ही त्याला बगल देताय की काय असंच दिसून येतंय. त्यामध्ये अर्थमंत्री असतील, उपमुख्यमंत्री अजित पवारही असतील, अजित पवारही काय म्हणतायत किंवा योग्य वेळ ज्यावेळेस येईल किंवा बीजेपीतले इतरही काही कार्यकर्ते असतील किंवा नेते असतील किंवा महायुतीतले असतील, ते सगळे म्हणतायत योग्य वेळ आली की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. आपण जर शेतकऱ्यांचा आढावा घेतला तर गेल्या 4-5 वर्षामध्ये शेतकरी राजा जो आहे तो अतोनात नैसर्गिक संकट जे आहेत ते एकापेक्षा एक त्याच्यासमोर जे आहे ते उभा राहत आहेत आणि एवढं सगळं उभा असून त्याचा कणा जो आहे तो मोडायला आलाय आणि आणखीनही तुम्ही योग्य वेळ शोधताय, ही फार शोकांतिका आहे. आपण जर आढावा घेतला तर दरवर्षीच जर आहे या अतिवृष्टी, अवकाळी पाऊस या सगळ्या गोष्टीमुळे शेतकऱ्यांचं जे आहे शेती पिकांचं मोठं नुकसान होतंय. यामध्ये शेतकरी राजा जो आहे त्याचं बँकेचं घेतलेलं कर्जही त्याला फेडणंसं झालंय. त्यामध्ये त्याचा संसाराचा खर्च असेल, लेकीबाळीचे लग्न असतील, शिक्षण असेल, या सगळ्या गोष्टींनी तो मेटाकुटीस आलाय. दुसरीकडे जर आपण बघायला गेलं तर तुम्ही त्याला हमी भावही देत नाही. हे सरकार कुठलंही असो, या सरकारचा विषय नाही, या आधीच्याही सरकारनं तेच केले. किंवा शेतकऱ्यांना हमी भाव तुम्ही द्या म्हणजे शेतकऱ्यांना तुमच्या मदतीची गरजच पडणार नाही. परंतु एकंदरीतच असं दिसून येते की सरकार जे आहे किंवा हे नेते जे आहेत यांना शेतकऱ्यांना हमी भाव द्यायचा नाही, कारण शेतकऱ्यांना हमी भाव दिला तर शेतकरी स्वावलंबी होईल, आपल्याला विसरून जाईल, आपल्याला मान देणार नाही. या सगळ्या गोष्टी यांना वाटतायत की काय, असाच प्रश्न उपस्थित होतोय. कारण तुम्ही शेतकऱ्यांच्या शेतीमालाला जर खर्चाचा च्या तुलनेत जर हमी भाव दिला तर त्याला तुमच्या कुठल्याच अनुदानाची गरज नाहीये, ना तुमच्या कर्जमाफीची गरज नाही. परंतु असं होताना दिसून येत नाही, कारण यांना सगळ्याच या राजकीय नेत्यांना शेतकऱ्यांना झुलवत ठेवायचे. कारण त्यांना जर त्यांच्या हक्काचं दिलं, त्यांना त्यांचा स्वाभिमान जर जागृत झाला तरी आपल्याला विसरून जातील असं त्यांना वाटतंय की काय, असा प्रश्न उपस्थित होतोय. एकीकडे हमी भावही द्यायचा नाही, दुसरीकडे खर्च जो आहे तो एवढा महागाई जी आहे ते आगडोंब त्याचा उसळलाय. आपण जर उदाहरण घेतलं तर बी बियाणं असेल, खत असेल, कीटकनाशक असेल, दुप्पट दुप्पट जवळपास त्याच्या किमती ज्या आहेत त्या झाल्या. आणि मग हमी भाव जो आहे, शेतकऱ्यांच्या शेतीमालाचा भाव जो आहे तो जिथल्या तिथंच असलेला आपल्याला गेल्या 10-15 वर्षामध्ये जे आहे ते दिसून येते. मग तुम्ही एकीकडे हमी भावही देत नाही, खर्च तर असा आडमाप करावा लागतोय, आणि दुसरीकडे शेतकरी राजा आर्थिक अडचणीत कशामुळे आलाय तर हे जे विविध संकट त्याच्या समोर उभा राहतात. कधी दुष्काळाचं संकट उभा राहते, कधी अतिवृष्टीचं संकट उभा राहते, कधी अवकाळीचं संकट उभा राहते, कधी महापुराचं संकट उभा राहते. हे सगळे संकट झेलू झेलू त्याच्या पाठीचा कणा जो आहे तो तुटायला आलाय आणि त्याच्यावर सगळी जबाबदारी संसाराचा रहाटगाडा हाकण्याची असते. आपण शिक्षण बघायला गेलो तर शिक्षणही स्वस्तात राहिलं नाही. याबरोबरच जनरल काही गोष्टी असतील, किराणा असेल, या सगळ्या ज्या गोष्टी असतील या सगळ्या ज्या आहेत जवळपास दुपटीने त्यांच्या किमती ज्या आहेत त्या वाढलेल्या आहेत. आणि मग आता ह्या वर्षी जर आपण बघितलं तर ऑगस्ट सप्टेंबर पासून जी काही मोठ्या पद्धतीने अतिवृष्टी झाली, अवकाळी जवळपास 123% महाराष्ट्रामध्ये दरवर्षीच्या तुलनेत जास्त पाऊस पडलाय असं मी एका ठिकाणी दैनिकामध्ये वाचलंय. आणि मग एवढं सगळं असताना तुमची योग्य वेळ नेमकी कधी, हाही एक मोठा प्रश्न आहे. काही कार्यकर्ते महायुतीतले नेते जे आहेत ते बोलताना दिसून येत आहेत, शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही देणारच आहेत, आम्ही ते आश्वासन पाळणारच आहेत, पण त्याची योग्य वेळ, अरे योग्य वेळ कधी येणार आहे तुमची, हा एक मात्र प्रश्न जो आहे तो गुलदस्त्याच दाखल्यात दिसून येते. मग तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वचननामा, जाहीरनामा हे जे सगळ्या गोष्टी केल्यात त्यामध्ये तो एक महत्वाचा मुद्दा होता, शेतकऱ्यांचा सातबारा करू कोरा. मग कधी करणार आहात हाही एक मोठा प्रश्न आहे. आणि तुम्ही योग्य वेळ तुम्हाला पाहिजे तरी कधी नेमकी, हाही एक मोठा प्रश्न आहे. आणि म्हणूनच एकंदरीत शेतकरी वर्ग जो आहे त्याला एकीकडे तुम्ही कर्जमाफीचं आश्वासन देणार आणि त्याचीही पूर्तता नाही करणार. तुम्ही म्हणणार योग्य वेळ ज्यावेळेस येईल त्यावेळेस आम्ही ते करू. आपण जर बघितलं तर अर्थमंत्र्याचं स्टेटमेंट होतं, पैशाचं नाटक, म्हणजे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या करता येतात पण पैशाचं नाटक नाही करता येत. मग हे तुम्हाला आधी कळालं नाही का? या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला आधी कळाल्या नाही का? का तुम्ही नेमकंच नुकतंच नवीनच राजकारणामध्ये आला आहात? या सगळ्या गोष्टीचा तुम्ही आढावा घेऊनच ते जाहीर केलं असेल ना. परंतु असं होताना मात्र दिसून येत नाही. आणि दुसरीकडे शेतकरी राजा नैसर्गिक आपत्तीमध्ये एवढा गुंतून चाललाय की त्याचा खर्च जो आहे तो सुद्धा निघायला तयार नाही. त्यामध्ये कधी दुष्काळाच्या झळाही त्याला सोसाव्या लागतात, कधी अतिवृष्टीचा फटकाही बसतो, कधी महापुराचा फटकाही बसतो, कधी अवकाळीचा फटकाही बसतो, कधी जर वादळ वारं आलं तर त्याचाही त्याला फटका बसतो. मग या सगळ्या गोष्टी असताना तुम्हाला शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायला योग्य वेळ नेमकी कधी येणार आहे का? ते शेतकरी, त्यातले काही शेतकरी हयात नसताना तुम्हाला ती योग्य वेळ येणार आहे की काय, असा बी प्रश्न उभा राहतोय. म्हणूनच एकंदरीतच शेतकऱ्यांचा सातबारा करू कोरा करू कोरा हा जो तुम्ही विधानसभेमध्ये आश्वासन दिलं होतं, वचननामा दिला होता, त्याची अंमलबजावणी तुम्ही कधी करणार आहात हाही एक मोठा प्रश्न आहे. कारण जवळपास सगळेच जे राजकीय नेते आहेत, पक्ष आहेत, त्यांच्या त्या अजेंडा जो आहे त्यांचा वचननाम्याचा, त्याच्यामध्ये ते सगळ्याच पक्षांनी जवळपास घेतलं होतं, आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, परंतु अद्यापर्यंत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालेला नाही. आणि म्हणूनच ती योग्य वेळ कधी येणार आहात, तर याच महोदय मंडळींनी जी आहे ती योग्य वेळ शेतकऱ्यांना किमान कळू तरी द्यावी. कारण आता ह्या वर्षी जर बघितलं तर ऑगस्ट पासून सप्टेंबर पूर्ण गेलाय, ऑक्टोबरही चालू झालाय, शेतकऱ्यांची फार दयनीय अवस्था झाली. परंतु असं झालेलं असताना हे अद्यापर्यंत शासनाकडून कुठलीही घोषणा झालेली नाही. आणखीन तर अतिवृष्टीचे काही ठिकाणचे पंचनामे व्हायचे राहिलेत, महापूर जो झालाय त्याचे काही पंचनामे चालू आहेत. आणखीन शासनाकडून एक दमडीही शेतकऱ्यांना जी आहे ती मिळालेली नाही. दुसरीकडे सत्ताधारी विरोधक हे सगळेच ओरडत आहेत, शेतकरी हा जो आहे तो महाराष्ट्राचा कणा आहे, शेतकरी राजा जो आहे त्याचे आम्ही कैवारी आहोत. हे सगळं असताना मग शेतकऱ्यांना तुम्ही कधी मदत देणार, कधी कर्जमाफी देणार, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या या निमित्तानं ज्या आहेत त्या उपस्थित होत आहेत. दुसरीकडे आपण जर बघितलं तर अतिवृष्टी आणि या पूरग्रस्ताच्या काही ठिकाणी अतिवृष्टीचा निधी जो आहे तो शासनाने दिलाय. काय त्या निधीबद्दल म्हणजे अक्षरशः जर शेतकऱ्यांचा खर्चही निघत नसेल, किमान त्यांनी केलेला त्याची मेहनत तर बाजूला राहू द्या, त्याचा जमीन जी आहे त्याची गुंतवणूक बाजूला राहू द्या, पण त्यांनी आपल्या शेती पिकासाठी केलेला खर्चही तुम्ही जर देत नसाल आणि तुम्ही वरतून म्हणणार आम्ही शेतकऱ्यांच्या सदैव सरकार जे आहे ते पाठीशी आहे, किती मदत देताय तुम्ही? तुम्ही हिशोब कधी केलाय का? त्याच्या पिकासाठी कापूस असेल, सोयाबीन असेल, या पिकासाठी त्याला किती खर्च येतोय एकरी? जवळपास माझ्या माहितीप्रमाणे कापसासाठी एकरी 35,000 रुपये खर्च येतोय आणि शासनाकडून अनुदान किती मिळतंय? काय तर 85 रुपये गुंठा. कुठली तफावत आहे? या सगळ्यांचा अभ्यास जो आहे तो करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, शेतकरी राजाही यामध्ये फार कोलमडून गेलाय आणि म्हणूनच तुमची योग्य वेळ कधी येणार आहे तेही जनतेला काय कळू द्या आणि म्हणून त्याच्यावर थोडीफार जी आहे ती समीक्षा करावीशी वाटली. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर वास्तव न्यूज मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. वास्तव न्यूजमध्ये तुर्तास आपण येथेच थांबूया. परत असेच वेगवेगळे विषय घेऊन आपण भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.